हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. थोडंसं लाईट तुम्हाला कमी दिसत असेल, पण झालं असं की आता मी मनूला झोपवती आहे आणि साधारण नाश्ता वगैरे सगळं झालं. सकाळीच ब्लॉग चालू करेल असं म्हणलं होतं, पण झालं असं की सकाळी हेच आपलं काहीतरी कामं, मनूचं किंवा बाकी सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मग थोडं राहून गेलं. तरी पण आता आम्ही दिदींकडे गेलो होतो, मग तिथे मला काही लॉंग व्हिडिओ जमले नाहीत शूट करायला. मग जसं होईल तसं मी शॉर्ट तुमच्यासोबत शेअर केले आणि लॉंग म्हणलं आता चालू करूयात. आल्यानंतर पण 2 दिवस माझं असंच झालं की एक दिवस म्हणजे आपण गावाला जातो आणि त्याच्यानंतर होतं ना की 2-3 दिवस आपले ते कपडे धुण्यामध्ये आणि ह्याच्यामध्येच जातात. आणि आता त्यात हे 2-3 दिवस पाऊस चालू होता, अजिबात पाऊस थांबायचं नावच घेत नाही आहे, त्यामुळे ते परत कपडे सुकत नाहीत आणि हे आपले नेहमीचेच <laughs> पावसाळ्यातले जे काही प्रॉब्लेम्स असतात ते होते. मग ते राहून गेलं जरा व्लॉग शूट करायचं आणि आज थोडंसं फ्री होते तर म्हटलं चला करूयात. मनूची सर्दी खोकला थोडंसं कमी झालेलं, पण आता परत ह्या वातावरणामुळे अजून चालू झालेलं आहे. त्यात नाना आलेले आहेत आमच्यासोबत, मग ती नानांसोबत छान खेळते. दिदींकडे गेलो, मग तिथेच नानांना बोलवलं होतं आणि मग येताना ते आमच्यासोबत आलेले. त्याच्यामुळे आता 2-3 दिवस तरी पण माझी बऱ्यापैकी कामं झालीत, म्हणजे मी थोडीशी रिलॅक्स झाली आहे. आणि जे काही आपले यूट्यूबवरती रेग्युलरली व्हिडिओज येतात तर ते मी अगोदर शूट केले होते, म्हणजे पूजेच्या वेळेस असेल किंवा मग त्याच्यानंतर असेल, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं रेग्युलरली बघायला मिळालं नाही, तर शूट करून एडिट करून असं काही थोडं एवढं होत नाही आता. तर आता घर मोठं असलं की अजून जास्तीची कामं वाढतात, तरी पण बऱ्याच कामांना मी आता मावशी लावल्या आहेत. खूप कमी आता लोड घ्यायचा आहे असं ठरवलं आहे, कारण डस्टिंग वगैरे हे मी सगळं करत बसते नेहमी आणि त्याच्यामध्ये वेळ पण खूप जातो. सोबतच मला थोडंसं धुळीचं पण इन्फेक्शन होतं, डोळ्यांना लाल होत आहेत आणि मग खूप असं थकवा आल्यासारखं होतं आहे ते, त्याच्यामुळे डस्टिंगला पण मावशी ठेवलेलं आहेत मी. म्हणलं बाकीचे थोडेफार जी कामं असतात मनूचं आणि आपलं घरातलं जेवणाचं ह्याचं त्याचं आपण ते करत जाऊयात आणि बाकी थोडंसं मॅनेज जेवढं होईल मावशींकडनं तेवढं करूयात. त्यात मला मावशी पण खूप छान मिळाला, त्यामुळे ते तरी बरं आहे. आता ह्या बरेच दिवस माझ्याकडे राहिलं पाहिजेत म्हणजे बरं आहे. चला आता हिला झोपवलं आहे, बाकी दिवसभरात काय काय होते मी तुमच्यासोबत शेअर करते. आता पूजा तर माझी सकाळीच झाली होती, पण दिदींकडून येतानाच ना मी काही गोष्टी घेतल्या होत्या, म्हणजे देवघर अजून खुलून दिसण्यासाठी छोट्या मोठ्या गोष्टी घेतलेल्या, जसं की देवांचे हार असतील किंवा बाकी काही गोष्टी, त्या मी तुम्हाला दाखवतेच आत्ता. तर इथं धूप घेतलेली, मला जास्त तर ओलीच धूप आवडते, पण असं झालं की त्या काकू म्हटल्या की नाही तू सुकी घेऊन बघ, कारण ओली ना सध्या पावसाळ्यामुळे काही वेळा विजते म्हणून. बाकी हे एक ताटावरचं घेतलं होतं, ताटावरचं किंवा मग बाप्पाच्या खाली आसन म्हणून पण मी हे वापरू शकते. त्याच्यानंतर गौराईसाठी ते वस्त्रमाळ घेतलेल्या. आता बऱ्याच जणींना मला विचारलं की तुझ्याकडे गौराई यावर्षीपासूनच आहेत की या अगोदर पण होत्या, तर त्याची बरीचशी मोठी स्टोरी आहे, हे मी तुम्हाला पुढच्या काही व्लॉग्समध्ये शेअर करेन. इथे हा गंधसुद्धा मला बऱ्याच जणींनी सजेस्ट केला होता की तू असा गंध वापर, हळदी कुंकू नको वापरू म्हणून. दिदींना पण एक घेतलेला आणि चुकून दिदींचा पण माझ्याकडेच आला. आता हा व्लॉग बनवताना माझ्या लक्षात आला आणि दिदींना पण तेव्हाच लक्षात येईल बहुतेक. त्याच्यानंतर आता नवीन घर आहे, बाकी जास्तीची काही सजावट केलेली नाही आहे, तर म्हटलं दरवाजा हे डेकोरेट करण्यासाठी शुभलाभाचं घेऊयात, कारण माझ्याकडे ना तोरण लावण्यासाठी अजिबात ऑप्शन नाही आहे, कारण सेफ्टी डोअरमुळे ते व्यवस्थित बसतच नाही. त्यामुळं त्यानंतर देवांसाठी काही हार घेतले होते. आता बऱ्याच दिवसांपासून ना मला हे असे हार घेण्याची इच्छा होती, पण व्हायचं असं की पहिल्या देवघरामध्ये भरपूर सगळे देव होते आणि त्याच्यामध्ये हार देवांपेक्षा मोठे आहेत हे घर, तर माझ्या देवांच्या मूर्ती थोड्याशा छोट्या आहेत, त्यामध्ये सगळ्या देवांना हार घातले ना तर मग खूप गर्दी पण झाली असती देवघरात. त्याच्यामुळे मी आत्ता मोजके देव आहेत तर म्हटलं चला हार पण घेऊयात. आणि फक्त हार घातलेत तरीसुद्धा बघा देवघर माझं किती जास्त उठून दिसतंय, म्हणजे हार आणि फुलं एवढ्यांनीच किती छान शोभा आली आहे देवघराला. आता ना सकाळीच जाऊन मी भाज्या घेऊन आले होते. खरं तर हे काम संडेला हे करत असतात, पण झालं असं की आम्ही दिदींकडे गेलो होतो आणि मग संडेला हे काही काम झालंच नाही, त्याच्यामुळे मग आज मला ते जाऊन करावं लागलं. आता काय होतं, जेव्हा आपण मार्केट भरलेलं असतं किंवा बाजार असतो ना तेव्हा मला जाणं काही शक्य होत नाही, कारण मग ते थोडंसं लांब पडतं आणि म्हणून मग खाली जे शॉप आहे ना तर ते छान फ्रेश मिळतात भाज्या, म्हणून मग तिथूनच घेऊन आले. आता पावसाळ्यामध्ये ना भाज्यांची एवढी काळजी घ्यावी लागते, म्हणजे आणलं की धुणं वगैरे, तशी तर कोरोनापासून सवयच लागलेली आहे की दरवेळी भाज्या आल्या की पहिले वॉश करायच्या आणि त्याच्यानंतर ते थोडेसे सुकवून म्हणा किंवा मग डायरेक्ट बॉक्सेसमध्ये भरून ठेवायचं. सो हे माझं नेहमीचं विकेंडचं रुटीन असतं, पण या विकेंडला जमलं नाही, त्यामुळं मग मी आत्ता करते हे. सगळ्या भाज्या छान धुवून घेतल्या, कारण पावसाळ्यामध्ये खूप माती वगैरे पण असते भाज्यांना आणि मग ते थोडंसं अनहायजेनिक पण वाटतं, डायरेक्ट तर ठेवूच वाटत नाही फ्रीजमध्ये. त्यामुळे सगळं धुवून घेतलं, छान रुमालवरती थोडंफार सुकवलं आणि बाकी जे काही पाणी आहे ना ते हे असंही बॉक्समध्ये निथळतं, त्यामुळे मग ते करून घेतलं. आता अजिबात वेळ नव्हता की मी त्याला सगळ्यांना निवडून ठेवेल, त्याच्यामुळे पटापट फक्त बॉक्सेसमध्ये आहे तसं भरून ठेवलं. म्हटलं जसा वेळ मिळेल ना असंच TV बघत बघत कधीतरी हे कामं करायला थोडे बरं वाटतात. मग शेंगा वगैरे असं मी तशा वेळेला निवडून ठेवत असते, किंवा जेव्हा हे घरी असतात म्हणून मला डिस्टर्ब करायला नाही आहे ना, तर तशा वेळी मी हे निवडण्याची कामं करत असते.
तर आता ना आमचं जेवण हे झालं आहे आणि थोडासा वेळ होता. आज मला ज्ञानूकडे पण जायचं आहे, कारण उद्या पिलूचा बर्थडे 21 ऑगस्टला. तर आज 20 ऑगस्टला मी हा व्हिडिओ शूट करते आहे तुमच्यासोबत, म्हणजे बनवते आहे आणि तुमच्यासोबत थोडासा नंतर येईल, कारण मागचे व्हिडिओज थोडेसे पेंडिंग आहेत. आज मला ना एक कमेंट आली की पोरगी एकदम ॲक्टिव्ह झाली हा नवीन घरात जाऊन आणि एकदम पटापट व्हिडिओ येते. तर असं काही म्हणू नका, ते थोडेसे जुने व्हिडिओज होते आणि त्याच्यामुळे मला ते तुमच्यासोबत पटापट शेअर करता आले. खरं तर मला इतकं छान वाटतं ना असे रोज व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करायला. मग थोडंसं जागरण झालं, थोडासा त्रास झाला तरी पण मस्त वाटतं, पण रोज व्हिडिओ गेला की छान वाटतं, तुमच्या कमेंट्स बघायला पण मस्त वाटतं. आणि बाकी तुम्ही तर भरपूर सगळं प्रेम देताय. सो मी म्हणत होते की ज्ञानूकडे जायचं आहे आज. मी विचार केला होता की बड्डेच्या दिवशीच जाईल, पण असं झालं की मी ज्ञानूला फोन केला की आज येऊ की उद्या येऊ, तर मग ती म्हणली बघ तुला कसं वाटतंय ते. मग आता बघ तुला कसं वाटतंय ते, मग माझ्या हिशोबाने असं झालं की नाही तिला वाईट वाटलंय की मला ही असं विचारते म्हणून हिने आधी यायला पाहिजे खरं तर. मग म्हणलं ठीक आहे चला आज आपण जाऊयात. जायचं नाही असं कारण काही नव्हतं, पण झालं असं की काल रात्री आम्ही पिलूला काहीतरी घेण्यासाठी गेलो होतो. ती म्हणली की ड्रेसच घेऊन ये, कारण बाकी सगळ्या गोष्टी तिला घेतलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खेळणीचं काही म्हणाल तर असं होतं की ज्या काही मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत ना, तर त्याच्यापेक्षा मुलांना घरातल्याच छोट्या मोठ्या गोष्टी जास्त लागतात. त्याच्यामुळे मग तशा पण आत्ता तिला नको आहेत, म्हणजे अशा मोठ्या काही खेळण्या वगैरे ज्या पाहिजेत तर त्या नंतर घेऊयात म्हटलं, म्हणून ते पण काही आणू नको म्हणली. मग आम्ही ड्रेस आणायला गेलेलो आणि त्याच्यानंतर मनूला घरी झोपवलं होतं. मग झालं असं की ती फक्त 10-15 मिनटं झोपली असेल आणि लगेचच उठली आणि मग आमचं काहीच झालं नाही काल काम. सो आज मला असं वाटलं होतं की हे आले की त्याच्यानंतर मग तिला काहीतरी गिफ्ट आणूयात आणि मग उद्या सकाळी सकाळी मी निघेल. पण मग सकाळी म्हटलं तरी तसं काही होत नाही. म्हटलं ठीक आहे चला आजच जाऊयात. बरं, मी आत्ता तुम्हाला ना काही गोष्टी दाखवणार होते. इंस्टाग्रामच्या कोलॅबरेशनसाठी ना काही ड्रेसेस रिसीव्ह झालेत. असं प्रमोशनचं म्हणून नाही, पण मला सहजच वाटलं की शेअर करावेत, कारण थोडेसे वेगळे कलर आहेत. एवढे डार्क कलर मी कधी काही यूज नाही केलेले किंवा थोडेसे असे तडकभडक म्हणतो ना त्या टाईपमध्ये काही कधी यूज नाही केले. पण मी यावेळी म्हटलं चला काहीतरी नवीन ट्राय करूयात. नेहमीच आपण असं पेस्टल कलरमध्ये किंवा असं थोडंसं मला लाईट कलर आवडतात, जसं की पीच असेल, पिंक असेल, लाईट येलो, लाईट ग्रीन ह्या टाईपमध्ये, किंवा हे असं लाईट कलरचं पर्पलमध्ये. सो तसे मी वापरत असते. तर म्हटलं थोडेसे वेगळे ट्राय करूयात. सो हे कसे वाटत आहेत ते पण मला सांगा तुम्ही. तर बघा, फर्स्ट जो आहे ना टॉप, तर तो हा आहे, म्हणजे कॉर्ड सेट आहे हा खरं तर. याच्यावरती व्हाईट कलरची लेगीज आहे. लेगीज म्हणण्यापेक्षा जे ट्राउझर असतात ना त्या टाईपमध्ये, आणि व्हीनेक आहे, त्याच्यामुळे मला हा जास्त आवडला, कारण मला व्हीनेक आजकाल जास्त आवडत आहेत आणि मला ते सूट होत आहेत असं पण वाटतंय. इथे स्लीव्ज आहेत, 3/4 स्लीव्ज आहेत आणि थोडंसं इथे नॅरो होत गेले, म्हणजे इलास्टिक टाईप वाटतंय ते, पण इलास्टिक नाही आहे आणि असं मस्त लॉंग आहे हे बघा. आणि सोबतच याच्यावरती व्हाईट कलरची प्लेन पॅन्ट येईल. क्वालिटी याची जर म्हणाल तर खूप अशी काही 10 ऑन 10 नाही आहे. जसं आपण ऑनलाईन घेतो ना तर त्या टाईपच आहेत. म्हणजे आपण कमी प्राईसमध्ये जर एखादी गोष्ट घेतली तर कशी आपल्याला थोड्याशा कमी लो क्वालिटीमध्ये मिळतात त्या टाईपमध्ये, पण डेली यूज करायला छान आहेत. हे थोडंसं मला सूत ह्याचं वेगळं वाटतंय, त्याच्यामुळे मला नाही असं वाटत की हा जास्त टिकेल म्हणून. पण जे कॉटनमधले आहेत तर त्याची क्वालिटी पण चांगली आहे आणि बाकी दिसायला पण ऑल ओव्हर छान दिसतात. एवढे डार्क कलर नाही कधी यूज केले, पण छान वाटतंय मला ते, त्यामुळे घालून पण मी तुमच्यासोबत ते शेअर करेन.
पुढचे ड्रेसेस शेअर करताना ना मी व्हॉइसओव्हरच करते, कारण घरामध्ये ना फर्निचरचं थोडंसं काम चालू होतं, मग खूप आवाज येत होता. तर हा जो ड्रेस आहे ना तर तो हा थोडासा असा पठाणी असतो ना त्या टाईपमध्ये, म्हणजे तुम्ही नेक वगैरे बघू शकता, इथे लेस वगैरे आहे नेकच्या तिथे, आणि सोबतच मस्त असा येल्लो कलर आहे जो एकदम व्हायब्रंट वाटतोय. आणि त्याच्यावरती अशी एक छान अशी पॅन्ट आहे. पॅन्ट पण असं थोडंसं पटियाला नाही म्हणता येणार, पण ते पठाणीच्या ज्या पॅन्ट्स येतात ना खाली लेस आणि हे अशा थोड्याशा, ह्या थोडासा पॅटर्नच वेगळा आहे, मला नाही कळत ही पॅन्ट कशी आहे ती, पण घातल्याच्या नंतर मस्त दिसते. थोडीफार फिटिंग मला करून याची घ्यावी लागेल. थर्ड जो आहे ना तर तो बऱ्याचदा तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे ह्याच्यावरती बघितला असेल, पण मला याचा नेक खूप जास्त आवडला, कारण याच्यावरती मस्त असं हँडवर्क केलेलं आहे. आणि मला ना असं व्ही नेक एक तर अगोदरच आवडतो, मी तुम्हाला पहिल्याच वेळेला सांगितलं. आणि त्याच्यामध्ये याच्यावरती ना छान असं हँडवर्क पण केलेलं आहे, त्याच्यामुळे ते अजून जास्त उठून दिसत होता आणि मस्त दिसत होता कलर पण. आणि ह्याला पण 3/4 स्लीव्ज आहेत, म्हणजे सगळे जे काही आहेत ना ड्रेसेस ते याच्या 3/4 स्लीव्ज आहेत. आणि पॅन्ट जी आहे ना तर ती सेम कलरमध्ये आहे याच्यामध्ये सुद्धा, आणि फक्त त्याच्यावरती अशी क्रॉसमध्ये अशी लायनिंग आहेत आणि थोडीशी नॅरो जी आपली कॉटनची पॅन्ट असते ना, तर तसे कॉटनची पॅन्ट नॅरोमध्ये आहे. तर हा आहे थर्ड आणि फोर्थ जो आहे ना तर त्याचा पण कलर एकदम वेगळा आहे. असा कलर मला नाही वाटत की अजून माझ्याकडे आहे. डिझाईन थोडीशी मोठी आहे पण पॅटर्न मला असे आवडतात म्हणून मग मी हा सिलेक्ट केला होता. पॅटर्न याचा छान असा एक स्टँड कॉलर आहे, स्टँड कॉलरचा पण मस्त दिसतो मला. आणि त्याच्यानंतर इथे 3/4 स्लीव्ज आहे ज्या फोल्डिंगमध्ये आहेत आणि शिवाय असे बटन्स दिलेले आहेत, त्यामुळे पण अजून जास्त छान दिसतोय. आता हे प्रिंट माझ्यावरती कसं दिसेल ना हे माहीत नाही आहे. सो पुढच्या काही व्लॉग्समध्ये बघितल्याच्या नंतर तुम्हीच मला सांगा की ते कसं वाटतंय ते. खालच्या साईडने थोडासा कट आहे आणि पॅन्ट म्हणाल तर ह्याची प्लाझोमध्ये आली आहे सेम डिझाईनमध्ये. सो हे असे काहीसे 4 ड्रेसेस आहेत. याच्यातला एक मी दिदींकडे गेले होते तेव्हा पण तुम्ही घातलेला पाहिला आहे आणि बाकी हे असे आहेत. दुपारी मी ड्रेसेस दाखवले आणि त्याच्यानंतर ना थोड्याच वेळात आम्ही ज्ञानूकडे जायला निघालो. गाडीमध्ये मनूची एवढी मस्ती चालली होती त्यामुळे मी काही शूट केलं नाही. शिवाय ट्रॅफिक वेगळंच, म्हणजे 30 किलोमीटर येण्यासाठी ना आम्हाला चक्क 2.5 तास लागले होते. इतका प्रवास झाल्यासारखं वाटत होतं ना. तिथे गेलो तर पप्पा तिथे खालीच होते, मनू त्यांच्याकडे लगेच गेली. पण जेव्हा मामा तिला दिसला ना तेव्हा म्हणजे एक काहीतरी एक्स्ट्रीम लेवलचं तिला एक प्रेम उतू येत होतं आणि लगेचच एवढं हसायला आलं आणि मामाकडे जायचं वगैरे ह्यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं दोघांचं. आणि माहीत नाही मनूला एवढा त्याचा काल आहे ते मामा भाचीचं काय एवढं स्पेशल असतं माहीत नाही. सो इथे पिल्लू पण बघा कशी तुरुतुरू पळते, म्हणजे तिला आता चालायला येते आणि ती घरभर फक्त पळत होती असं तिचं चाललं होतं. आम्ही गेल्यापासून ह्या दोघींचं काहीतरी चालले होते लाड आणि काहीतरी खेळणं, इकडे तिकडे पळणं, म्हणजे तिला पण आता नवीनच चालायला येतं तर तिला एकदम मजा वाटत होती. आणि त्याच्यानंतर मग हे मामा भाचीचे प्रेम लाड.
पदे म्हणायचे.
किती आनंद झाला.
म्हणून उत्तर दे ना.
हॅलो मम्मा, कधी आली?
काय आताच थोडा वेळ झाला.
तू नाही घेत, कर कर निवांत चपाती कर.
लय उशीर झाला तुम्हाला.
अगं 2.5 तास लागले.
पुन्हा ट्रॅफिक असेल.
हो.
तू एक तर सकाळी निघाली असते, दुपारी निघाली असते ना, तर तुला ट्रॅफिक, तू ऐन ट्रॅफिकच्या वेळेस निघाली. त्यांना उशीर झाला जास्त.
गाडी आणली काय ती? कोणी आणली गाडी?
सोसायटीतल्या बायका घेऊन आल्या.
बघ बरं झालं ना, तुम्हाला म्हणली होती घे. मी मग लागत थोड्या दिवसांनी अनुचीच मनूचीच होईल आणि कशाला उगाच तीच. आता ज्ञानू आणि आई स्वयंपाक करत होत्या आणि माझी ड्युटी होती ह्या पोरींना सांभाळणं, कारण माझी पोरगी मला कुठेच काम करू देत नाही, ती पायाला धरूनच बसते. त्याच्यामुळं काम तर नाही पण निदान हे तरी काम करावं असं म्हणलं, म्हणून ह्या दोघींना इथे मी बघत होते आणि त्यांची पण मस्ती चाललेली होती. बाकी जास्तीचं मी काही शूट केलं नाही, जेवण वगैरे केलं आणि गप्पा मारत मारत आमच्या दिवसाचा शेवट केला. सो आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच त्या दोघी बहिणींची जोडी तुम्हाला कशी वाटते ना ते पण नक्की सांगा. उद्याच्या व्लॉगमध्ये पिलूचं नाव काय ठेवलं हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.